करतो. बांधवांनो, या देशात मंडल आयोगाची निर्मिती एकोणीसशे नव्वद नंतर टोपेसाहेब झाली. मी त्यावेळेस इंजिनिअरिंग कॉलेजला होतो आणि मंडलच्या विरोधात मोर्चा काढायला मला एक जणांनी सांगितलं होतं. मला काहीच माहीत नाही मंडल बिंडल. आम्ही ओपनमधनं इंजिनिअरिंगला गेलो होतो. आम्ही विरोधात म्हणजे मंडल आयोग लागू झाला नाही पाहिजे यासाठी सांगलीच्या कलेक्टरवर मोर्चा काढला. आणि मी ज्यावेळेस कॉलेजला गेल्यानंतर एक प्राध्यापक होते दलित समाजाचे, त्यांनी मला बोलवलं आणि म्हणले, जानकर तुम्ही कुठल्या समाजाचं? तर म्हणलं, I am belongs to the shepherd community, Dhangar. मग म्हणले, आमच्या बाबासाहेबांनी आमच्यासाठी केलेलं आहे, तुमच्यासाठीच हा मंडल आयोग आहे. हे ज्यावेळेस पुस्तक वाचून दिलं तेव्हा मी पुन्हा चार दिवसानं दुसरा डबल मोर्चा काढला. समर्थनाथ बांधवांनो, ओबीसीचं काय झालंय राजेश भैया, आमचं डोकंच नाही, आम्हाला डोकंच नाही, त्यामुळं आमचं वाटोळ झाले दानवे साहेब. आमच्या डोक्यावर दुसरंच बसलंय कोणतरी, त्यामुळं आमची ही परिस्थिती झाली. या देशामध्ये बासष्ट टक्के ओबीसी आहे, बासष्ट टक्के. जिस समाज का दल है उस समाज का बल है, जिस समाज का दल नाही त्याची बेदखल आहे. बेदखलमध्ये आम्ही अडकलोय. पहिला विरोध आम्हाला काँग्रेसनं केला साहेब. काकासाहेब कालेलकरांनी आयोग लिहिला आणि एक नोट खाली टाकली, पण मी या मताचं नाही की यांना रिझर्वेशन देऊ नये म्हणून. बघा आमच्या अन्याय किती, आमचं नेतृत्व नाही, जाणणं नाही, काय नाही. या देशामध्ये अकरा हजार I S officer आहेत. अकरा हजारमध्ये नऊ I S officer एकाच समाजाचे आहेत आणि दीड हजार I S officer दलित बांधव आणि आमचे आदिवासी आहेत. आमचा ऑफिसरच नाही. घटनेच्या चर्चेत निर्णय प्रक्रियेत ओबीसी समाजच नाही. मग ह्याचा नेता नाही, प्रशासक नाही. पालकमंत्री जर तुमचा असेल तर डीएम बी तुमचा पाहिजे ना राजेश भैया. आपण मंत्री होतो, जर डीएम कलेक्टर आपला ऐकत नसेल तर त्या मंत्रिपदाला अर्थ नसतो. ओबीसीनो आमच्या डोक्यात आलं गणपती जयंती, दहीहंडी, अठरा अठरा दिवस हे करत बसलो. देवांची पूजा केलीच पाहिजे, आम्ही देव आहे, हिंदू आहे, पण हिंदूमधली आमची भागीदारी कुणी नाकारलेली आहे. या देशातल्या मुसलमानांनी आपलं खाल्लं नाही, या देशातल्या ख्रिश्चनांनी आपलं खाल्लं नाही, या देशातल्या मराठ्यांनी ठाकूरांनी आपलं खाल्लं नाही. खाणारे वेगळेच आहेत आणि त्यांना आम्ही दोस्त म्हणतोय. आता राजापूरकर भाषण सांगत होते तेव्हा मी ऐकत होतो, ते काय म्हणले, कुठला पक्ष म्हणतोय की ओबीसीचा डीएनए. मी त्यांच्यावर पाच वर्ष होतो ना, डीएनए काय आहे ते माझ्या एवढं कोणाला माहीत नसेल ना.
बांधवांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, आम्ही ओबीसी हुकलेली रस्ते आहेत. हुकलेल्या रस्त्यातनं चालणारी जात म्हणजे ओबीसी, ह्याच्यापेक्षा दुसरं काय नाही. तुम्हाला तुमच्या हक्काची आणि अधिकाराची लढाई लढावं लागेल. तुमचा हक्क कोण मारतंय? व्ही पी सिंगांना बीजेपीनं पाठिंबा दिला, अभिनंदन भारतीय जनता पार्टीचं. पण ज्यावेळेस मंडल लागू व्हायला आला, हक्क आणि अधिकार मिळायला लागला, त्यावेळेस यांची चर्चा झाली आणि त्याचं सरकार पाडलं गेलं. खरा दोषीदार कोण आहे रे? खरा दोषी कोण आहे? गोपीनाथ मुंडे पार्लमेंटमध्ये बोलत होते, डॉक्टर राजीव सातव बोलत होतं. त्या दिवशी मी बी पार्लमेंटच्या बाहेर होतो, मी आत नव्हतो साहेब. मला आत जाऊन दिलं नाही, तुम्ही जाऊन दिलं नाही, कुणीच दिलं नाही, मी बाहेर होतो. त्यावेळेस शरद यादव, मुलायम सिंग, गोपीनाथ मुंडे, माझ्यावर राजू शेट्टी होते, डॉक्टर राजीव सातव होते आणि समीर भुजबळ खासदार होते. आम्ही ओबीसीच्या खासदारला भेटलो, पाया पडून सांगितलं ह्या बिलाला करा. मुंडे साहेबाला भारतीय जनता पार्टीने दम दिला होता. साहेब, मुंडे साहेब जर म्हणलं तुम्ही नाही पाठिंबा दिला तर बीडमध्ये मी पत्रकार परिषद घेणार आहे आणि सांगणार आहे, वंजाऱ्यानो, मुंडे साहेब आपल्या बाजूचे नाही. त्या गोपीनाथ मुंडेचं पार्लमेंटमधलं भाषण ऐका. पक्षाचा व्हीप डावलून दानवे साहेब त्यांनी मंडल आयोगाला समर्थन दिलं. बांधव, हे लक्षात ठेवा. पण त्या भारतीय जनता पार्टीची नियत आणि नीती आपल्याबद्दल चांगली नाही, स्पष्टपणानं मी सांगतो. काय हो, आमची त्यांची दुश्मनी नव्हती काय देखील, त्यांची इच्छा नाही. काँग्रेसवाल्या देखील राहुल गांधीला मी सांगितलं, साहेब तुम्ही एस सी एस टी मुसलमानाचं जरूर चांगलं करा, पण ओबीसीचा अभ्यास करा. मागल्या महिन्यात राहुल गांधींनी ओबीसीची माफी मागितली. याचं कारण का? तुम्ही राजकारणात नाही. आमचे सारे सरपंच, त्यांचे सारे खासदार, आमचे सारे क्लार्क, त्यांचे सारे कलेक्टर, आमचे सारे पोलीस, त्यांचे सारे कमिशनर, तुमचं भलं कोण होणार आहे? म्हणून आमचं म्हणणं आहे social transformation and economical emancipation ही आमची डिमांड आहे. मोदी साहेब तुम्ही ओबीसीच आहे, मान्य आहे मला, तुम्ही धाकटं भाऊ म्हणताय. माझी एवढी विनंती आहे मोठ्या भावाला की सर्व जातीला आरक्षण देण्यासाठी रिझर्वेशनचा बँड बदला. टू थर्ड मेजॉरिटी तुमच्या आहे, तुम्हाला सारी मदत करायला तयार आहेत, तुम्ही करू शकता का? भैया, मोदी साहेबाचा दोष नाही, पण ज्यांनी मोदीला बसवले त्या गादीवर ती लोक म्हणतात हे नाही करायचं, हे करायचं नाही. म्हणून ओबीसीनो लक्षात ठेवा, मुसलमानात भांडणं, ओबीसीत भांडणं, मराठ्यात भांडणं, मराठ्यांना बी काय मिळालं नाही, त्यांची अवस्था बेकार आहे. तुम्ही काय करा, त्यांना ओबीसीत देऊन टाका. मोदी साहेब तुमच्या हातात आहे ना, तुम्ही फक्त काय वाढवा, रिझर्वेशनचा स्पॅन वाढवा ना, काहीच भांडण मिटून जाईल. पण तुम्हाला द्यायचं नाही, तुमची नियत आणि नीती चांगली नाही. त्यामुळे ते जर म्हणत असतील ना दानवे साहेब तुम्हाला आणि भैयाला आणि बबलू सेठ तुला बी आमदार करायला पट्ट्याच येतो, काळजी करू नका, हेलिकॉप्टर घेऊन येतो मी.
आम्ही त्या घरात शिकलो ना, आम्हाला माहित, आम्हीच त्यांना बसवलं होतं का त्यावेळेस. त्यावेळेस तुम्ही आम्हाला विचारत नव्हता, जवळ सुद्धा घेत नव्हता. नाही ना, मला ह्यांची काय गरज नाही, ह्यांची काय गरज नाही, भैया म्हणायचं तुम्ही म्हणायचं. आता त्या दानवेसाठी काम केलं, आता ह्या दानवेसाठी काम करू. भैया तू पुन्हा पालकमंत्री होणार आहे, तुला माझा शब्द आहे. मी ब्रह्मचारी माणूस आहे, मी ब्रह्मचारी माणूस आहे. आता एका दोघा दोघाची फा फिटली आहे, मला तू पाडलं, मी तुला पाडलं, फिटलंय आता. गोपीनाथ मुंडे होते, तो बापासारखा माणूस होता, म्हणून भैया आम्ही त्यांच्याबरोबर युती केली. या देशामध्ये सिस्टम अशी आहे, ब्राह्मण, बनिया, वैश्य आणि शूद्र. भैया तुम्ही शूद्र आहे, दानवे साहेब तुम्ही शूद्र आहे, आम्ही शूद्राच्या खालचं शूद्र आहे. ही चार वर्ण आहेत. या भारतीय जनता पार्टीची सिस्टम आहे, किती भ्रष्ट असला तरी तिन्ही जगे आम्ही श्रेष्ठ आहे, आम्ही वरच राहणार. आम्हाला या देशात अशी सिस्टम आणायची आहे. पुन्हाच आम्हाला कमी लेखायचं नाही, समतामूलक समाज निर्माण करायचा आहे. समतामूलक समाज झाला पाहिजे. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी मिळाली पाहिजे. या देशात मुसलमान अकरा टक्के आहेत. सिराज भाई अकरा टक्के तुमचे खासदार पाहिजेत, अकरा टक्के तुमचे I S officer पाहिजेत, अकरा टक्के तुमचे अदानी पाहिजेत, अदानी अडाणी पाहिजेत, तुमचे नाहीत. तुम्ही गॅरेजचं काम करताय ना, आम्ही मेंढ राखायचं काम करतोय. वंजारी जाते ती ऊस तोडायला. ही सिस्टम तुम्हाला बदलावी लागेल, ही सिस्टम बदलावं लागेल. आज काय झालंय, आमच्या डोक्यावर चढून वर गेलेत, त्यांना खाली पाडायला वेळ लागणार नाही भैया. पन्नास सभा महाराष्ट्रात घेऊ, पन्नास सभा, आणि आपण बी हेलिकॉप्टरनच लँड करू, काळजी करू नका, हेलिकॉप्टरनच करू. या ओबीसीला हेलिकॉप्टर दिसलं का येडं होऊन जाते, तुम्ही काळजी करू नका. तुमच्या एका पाच मतदारसंघात भाटेपुरीला एक हेलिकॉप्टर उतरलं का खुश होऊन जाते, तुम्ही काळजी करू नका. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, बी पॉलिटिकल. प्रशासनातला टक्का का व्ही पी सिंगचा पाठिंबा काढून घेतला? व्ही पी सिंगचा पाठिंबा का काढून घेतला? हाच ओबीसीने चिंतन करावं का, तर ओबीसीला हक्क आणि अधिकार मिळत होता. व्ही पी सिंगाच्या मनात पाप नव्हता, त्याची इच्छा होती या समाजाला न्याय मिळावा. आज काय झालंय, आणि पवार साहेबांच्या सभेला इथं मी का आलो? पवार साहेबांनी या राज्यामध्ये व्ही पी सिंगांनी देशात ओबीसी मंडळ आणला, तेव्हा महाराष्ट्रातला राखसाहेब पहिला मुख्यमंत्री असा आहे की शरद पवारांनी मंडळ लागू केलं महाराष्ट्रामध्ये, आणि ती तुमच्या जालना जिल्ह्यात. त्यावेळेस जालन्याचा पालकमंत्री राजेश भैया टोपेच होता मला वाटतंय, त्याच जिल्ह्यात भुजबळ साहेबांनी सभा घेतली होती. दुसरी गोष्ट, महिलाबद्दल आरक्षण राखसाहेब पवार साहेबांनीच दिलं, वर राजीव गांधीने दिलं, पण महाराष्ट्रात ते द्यायची भूमिका त्यांनी केली.
मला हे का सांगायचं आहे आणि आपण काय बोलतो राजकारणात माझं आणि त्यांचं जमत नव्हतं, तुम्हाला माहीत आहे. बारामतीत तर मीच लढत होतो, पण राजकारणात पूर्ण दुश्मनी ठेवायची नसती, दुश्मनी ठेवायची नसती. मी कधीही त्यांच्याबद्दल एक शब्द वाईट बोललो नाही, हे लक्षात ठेवा. माणसं मोठे असतात ते मोठीच आहे. सावित्रीबाई विद्यापीठाला नाव कोणी दिलं? माळ्यानो, धनगरानो, वंजाऱ्यानो. त्याचा मिनिस्टर कोण होता? तर राजेश टोपे होता. कॅबिनेटमध्ये पहिली सही केली कुणी केली? त्यावेळेस त्या विरोधी पार्टीने विरोध केला सावित्रीचं नाव द्यायला. आमची आई होती सावित्रीबाई फुले. त्यावेळेस कॅबिनेट मिनिस्टर राजेश अंकुश टोपे हा नावाचा माणूस होता. त्यावेळेस त्यांनाही काही लोकांनी विरोध केला कॅबिनेटमध्ये, मलाही माहीत आहे, त्यांनाही माहीत आहे. पण रिटून नेणारा मंत्री इतिहास निर्माण करतो. राजेश भैया, तुझं इतिहासात नाव झालं आहे, लक्षात ठेव. तो फार चांगल्या महिलेला, जी आमची आई होती, जगात जिनं शिक्षणाची दोरी चालू केली, तिचं एका सावित्रीबाई फुले विद्यापीठाला नाव देताना आपण पालक मिनिस्टर त्या खात्याचे होता. कुणी विरोध केला हे बी मला माहीत आहे. हरी नरके असतील, छगन भुजबळ, त्यात मी होतो. त्यावेळेस राजेश भैयानं, पवार साहेबांनी योगाचं मतदान केलं आणि सावित्रीबाई विद्यापीठाला पुण्याला नाव दिलं बांधवांनो. म्हणून आपण लक्षात ठेवलं पाहिजे पुरोगामी कोण आहे आणि अपुरोगामी कोण आहे. मुस्लिम बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही आम्ही एक आहे, भावभाव आहे. मराठा समाज बी भाव आहे आपला, त्यांच्यात गरिबी असेल त्यांनाही मिळालं पाहिजे, काय हरकत नाही. आम्हाला पंतप्रधान करा, आम्ही जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी रिझर्वेशन देऊन टाकतो. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, <clears throat> आता जास्त न बोलता राजकीय युती करावी लागेल. राजकारणातली युती केल्याशिवाय आपण ह्यांची माती करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. मताच्या दृष्टीनं जागा व्हावं लागेल. आज आमच्याकडे पैसा नाही, सत्ता नाही, बिलकुल घाबरू नका. त्यांनी हजारो कोटी वाढवून आमची एक सभा होते, त्यांचं पैसे खाऊन टाकतो आम्ही, काळजी करू नका. ईव्हीएम हटावचं दिल्लीमध्ये पहिली पत्रकार मीच गेली परत. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव झालं पाहिजे. लोकशाहीवर गदाडण्याचं पाप हे भारतीय जनता पार्टी केंद्रातलं करताय आणि त्याला जर आपण साथ देत असाल तर वाईट आहे. भाजप एवढा मोठा आहे तर मग काँग्रेस राष्ट्रवादी का फोडतोय होती? शिवसेनेचे आमदार का फोडतायत? तुमच्यात हिंमत आहे ना, लढा ना बॅटल टू बॅटल. तुम्ही ह्यांचे आमदार कशाला फोडताय? तुम्ही लय मोठा आहे ना. ईडीची भीती दाखवताय, धमकवली देताय. आम्ही नाही कोणाला भेट तुम्हाला. तुमचं सरकार बसवलंय आम्ही, तुमचं सरकार गाडल्याशिवाय आम्ही सुद्धा शांत राहणार नाही बांधवांनो. म्हणून जिल्हा परिषद असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती, नगरपालिका असू द्या, डोळ्यात तेल घालून लढा.
भैया, उद्धव साहेबाला आणि राज ठाकरे देखील मी बी पाय धरलेला आहे, राहुल गांधीला देखील आम्ही बसलेलो आहे, पवार साहेबाला देखील विनंती केली आहे, आपल्यात एकमेकाचा हिवास, एखादी सीट आम्हाला कमी द्या, पण या सर्वांचा समन्वय करा, यांची माती केल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सांगतो, माती केल्याशिवाय. मताचा गट्टा आपल्याकडे जास्त आहे, पैशाने जरूर कमी असो, पण मता एवढं श्रीमंत आपल्या एवढं कोण नाही. हे काय करतात, आम्हीच पोपट बोलत होतो म्हणून हेच तर चालत होतं, आता पोपटच नाही त्यांच्याजवळ. आम्हीच होतो, आम्हीच चूक केली, ती आमची चूक झाली आहे, पण आम्ही शाहू फुले आंबेडकरला सोडला नाही. राजकीय ॲडजस्टमेंट होती ती, मिनिमम प्रोग्राम आमचा होता. पण ज्यावेळेस कळालं की रिझर्वेशन नाही आम्हाला द्यायचं, त्यावेळेस आम्हाला हे समजलं आमची लायकी काय आहे तिथं. म्हणून बांधवांनो, सेक्युलर पक्षाबरोबर आपण राहिलं पाहिजे, ह्या वृक्षांच्या बरोबर गेलं पाहिजे आपल्याकडं. म्हणून पवार साहेब असतील, राहुल गांधी असतील, उद्धव साहेब असं, या सर्व लोकांची मोठ बांधून या राज्याचं आपण गणित बदलणार आहे डेफिनेटली. आता प्रशासनावर देखील आमचा कंट्रोल व्हायला लागलेला आहे, काय घाबर घाबरून जायचं काय कारण नाही. नितीश कुमार असू द्या किंवा चंद्राबाबू नायडू असू द्या, हे चारशे पार म्हणत होते, यांचं सरकार ही दोघं नसतं तर बनलंच नसतं. आणि मशीनमध्ये घोटाळा झालेला आहे, शंभर टक्के खरा आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, या मंडल आयोगाचं स्वागत करा. आणि कोण ओबीसीचा ठेका घेणारे कोण नेते आहेत त्यांचा बाप आम्ही आहे, तुम्ही ना काळजी करू, काय काय तसलं काय नाही, आम्ही ओबीसीच आहे, काही देखील काय नाही. कोण म्हणत असेल येतो नेतो तसलं काय नाही. राजापूरकर साहेब, महादेव जानकरचं नावच कापे आहे, चालत चाललं तर आम्ही समजून जाऊ, आम्हाला सांगू नका. आम्ही ठेकेदार नाही, समाज विकणारे आम्ही एजंट नाही. We are the creator, we are the not demander, we are a commander. या भूमिकेतली चालणारी माणसं आहे. स्वतःचा पक्ष घेऊन आम्ही चाललेलो आहे, आम्ही दलाल किंवा कुणाचं हे करत नाही. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, आता काळ धोक्यात आलेला आहे. मुसलमान सुरक्षित नाही, ख्रिश्चन सुरक्षित नाही, ओबीसी सुरक्षित नाही, दलित सुरक्षित नाही. ह्यांचा डाव घटना बदलायचा आहे. भैया, आपण रिझर्वेशन मागतोय आणि हे काय करतात, प्रायव्हेटायझेशन करतात. तुमच्या पोराला सर्व्हिस कशी लावणार आहे तुम्ही, कशी समाजाला सर्व्हिस देणार आहे? आम्ही आता रिझर्वेशन मागतोय बबलू चौधरी, आणि ह्यांनी काय केलं, रिझर्वेशनच काढून टाकले, म्हणजे privatisation. Each and every segment go to the privatisation. तुमचं भलं कोण करणार आहे? म्हणून बांधवांनो, इलेक्शन नको आहे, आरक्षण नको आहे, तर खुर्चीच आमच्या हातात ठेवायची आहे. जे खुर्चीवर आरक्षण देणार आहेत त्यांच्या जागेवर आम्हाला बसायचं आहे. ही भूमिका आम्हाला ठेवून चालावं लागेल. आपण मतानं श्रीमंत आहे, आपल्यातले हेवे दावे बाजूला टाका आणि येणाऱ्या इलेक्शनला डोळ्यात तेल घालून भाजपच्या नकली सावधानतेपासून सावध राहा. फार भारी नक्कल करणारा पक्ष आहे साहेब, अतिशय जोरात, अतिशय जोरात आहे. आणि मी हे बोलू शकतो, काळजी करू नका, मी कोणालाही भेट नाही. आणि नागपूर म्हणून यात्रा काढली म्हणून ह्या पक्षाच्या ओबीसीच्या अध्यक्षाचं मी अभिनंदन करीन बांधवांनो. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, सर्वांनी मिळून आपण एकत्र यायचा.